सध्या आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद शहरातील एका गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत. शहरात सुरू असलेल्या जलवाहिनीच्या खोदकामांमुळे वाहन चालकांना अक्षरशः नाहक त्रास सहन करावा लागत आहे. खोदलेले रस्ते, त्यात फसणारी वाहने आणि होणारे किरकोळ अपघात यामुळे सामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील नगर परिषदेच्या वतीने शहरात जलवाहिनीचे काम अनेक महिन्यांपासून संथ गतीने सुरू आहे. जुने बसस्टँड ते वडाळी आळी या शहरातील मुख्य रस्त्यावर पावसाळ्यातच सुरू केलेल्या या कामामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. खोदकाम केलेल्या रस्त्यांवर मोटारसायकल चालकांचे अपघात होत असून चारचाकी वाहने खोदकामात फसत असल्यामुळे मुख्य रस्त्यावर वाहनांची कोंडी होत आहे. नगर परिषदेच्या गलथान कारभारांमुळे शहरातील अनेक रस्ते खोदून ठेवण्यात आले असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत. एवढेच नाही तर नगर परिषदेने खोदकाम केलेल्या रस्त्यावरील अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन फुटल्या असून हे दुर्गंधीयुक्त ड्रेनेजचे पाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये जात असल्यामुळे साथीचे रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संथगतीने सुरू असलेले हे जलवाहिनीचे काम नगर परिषदेने लक्ष देऊन लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. खुलताबाद शहरातील नागरिकांना जलवाहिनीच्या या कामामुळे किती समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे काम तातडीने पूर्ण करणे गरजेचे आहे, जेणेकरून नागरिकांना या त्रासापासून मुक्ती मिळेल.